जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा झालेली सकाळ आणि सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग.
आणि सकाळ झाली म्हणलं चला आज आहे आमचे पित्र. तर कविता आणि मी आज थोडंसं लवकरच उठलेलो होतो. सकाळी उठून लवकर आवरून आंघोळी वगैरे झाल्या आणि चुलीला पोचार द्यायचं चाललेलं आहे माझं.
तर बघा म्हणजे सकाळी सकाळी आज लवकर उठलो त्याच्यामुळे लवकरच सुरू झालेलं आहे. तर रांगोळी ते काढायचं चालू झालं.
आणि हनी काका चालू होतं माळ बनवायचं, कारण आज शनिवार होता, देवाला मारुतीला रुईची माळ लागत राहते, त्यामुळे ते चालू होतं त्यांचं. आणि इकडं आत्याचं पण आवरलेलं, कारण आत्या बी आलेल्या होत्या, आंघोळी वगैरे झाल्या आणि डोकं ते विसरून. आणि बघा आमचा शंभू पण आलेला आहे बाहेर सकाळी उठून.
तर बघा आता स्वयंपाकाला म्हणजे सुरू करायचं आता आम्हाला स्वयंपाक करायला लागलेलो आहे आता आम्ही. तर एका ताटामध्ये मसाला पण काढलेला आहे आणि ताईची तीच गडबड चालू झालेली आहे की आज पित्रा म्हणल्याच नंतर आपल्याला पूर्ण साहित्य करायला होतं स्वयंपाकाचं. तर कुकरमध्ये डाळ पण टाकली होती आणि एक
डाळ पण शिजली आणि आपला भात पण बघा तयार झालेला आहे. आणि आपल्याला पित्र म्हणल्यावर बरेच काही पदार्थ करावे लागते.
तर इकडं तवा ठेवलेला आहे. तर खीर करायची आपल्याला आणि तांदूळ भाजून आणि भिजू पण घातलेले आहे. तर भिजल्याच नंतर मिक्सर मधून काढून घेऊ. तर आपल्याला खीर करायची होती आणि तांदूळ पण भिजू घातले ते, पण आता लाईट पण नाही आणि लाईट पण बघा किती ऐन टाइमवर गेलेली, मसाले काढायचे राहिले सगळे. तर लगेच लाईट गेली. तर आता काय नाही, पाट्यावर वाटून घेता येईल. तर तांदूळ आहे ना भिजत राहते, म्हणजे आपण 15-20 मिनिटं आधी भिजू घालतो, त्याच्यामुळे काय तवाच वाटले जाते. तर बघा मस्त असं आपल्या वरणाला पण उकळी आलेली आहे. तर बघ तर आपल्याला खीर बनवून घ्यायची आहे आणि खिरीसाठी गरम पाणी पण केलं होतं. तर खोबरं पण टाकलेलं आहे परतायला तुपामध्ये आणि एका ताटामध्ये जे खीर लागत ते काढून घेतलेलं आहे. तर बदाम, काजू, मनुके आणि याच्यात इलायची आणि साखर आहे बारीक करून घेतलेली खलबत्त्यामध्ये. तर बघा म्हणजे आपल्या जेवढी खीर लागत तेवढी मी करून घेतलेली आहे आणि नंतर आपल्या शेवट दूध टाकायचं खिरीमध्ये आणि जे इलायची आणि साखर आहे ना ते आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर आपल्या खिरीला उकळी पण आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे.
तर साखर टाकून 2 मिनिटं पण झालेले आहे आणि जे आपण काजू बदाम घेतले ते आपल्याला टाकून द्यायचे. तर बघा किती मस्त अशी आपली खीर खाण्यासाठी तयार झालेली आहे. पण आज पित्र आहे त्याच्यामुळे आपल्या जेव्हा खीर खायची तेव्हा दूध टाकून घ्यायचं.
तर एवढ्यातच कमीत आणि खीर बनवून घेतली. तर माझं चाललेलं इकडं मसाले काढून घ्यायचं, कारण लाईट पण नाही आहे. तर मी हा मसाला आहे ना थापून वड्यासाठी काढलेला आहे आणि प्लेटमध्ये जो मसाला काढलेला आहे का तो आपल्याला आळूची पानाच्या वड्या ज्या थापायच्या आहेत त्यासाठी काढलेला आहे. बघा आळूची पानं पण घेतलेले आहे आणि मी हा मसाला लगेच कुटून घेणार आहे.
चला आता आपल्याला थापून वड्या करून घ्यायच्या आहे.
तर आपल्या पाण्याला मस्त उकळी आली, आपल्याला थापून वड्या बनायच्या आहे. तर बघा, आणि सगळ्यात मेन टिप्स आहे, पिठलं बनीत असो किंवा थापून वड्या, तर पाण्याला जर उकळी आली आणि त्याच्यावरून जर आपल्याला पीठ सोडायचं असलं ना तर नॉर्मल थोडंसं आदन मोडून घ्यायचं, म्हणजे गार पाणी टाकायचं. म्हणजे मग काय होतं का पिठल्याला अजिबात गोळे होत नाही, काही नाही. आणि त्याच्यानंतरच आपल्याला पीठ टाकायचं राहतं. तर ही टिप्स तुम्ही कायम लक्षात ठेवायची. मग काय होतं गोळे नाही होत काही नाही. आणि असं थोडं थोडं करून मस्त आपल्याला हटवून घ्यायचं. तर मस्त आपलं थापून वड्यासाठी पीठ आपलं बघा किती छान तयार झालंय, एक सुद्धा गोळा नाहीये. आणि 2 मिनिटं याला फक्त वाफेवर आता शिजून द्यायचं आणि लगेच वड्या थापून घ्यायच्या.
तर आपल्याला आळूच पाण्याच्या वड्याला पीठ ते लावून घ्यायचं, म्हणजे आपल्याला आळूच पाण्याच्या वड्या बनवायच्या आहे.
तर आपले वड्यासाठी बघा पूर्ण पीठ आपलं तयार झालेलं आहे. आणि मी ना परत घेतली एक, त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे कारण चिटकणार नाही आणि तेच ना.
नंतर कापायला सोपे जाते ना.
आणि जेवढं लागन तेवढं असं पीठ हे करून आणि गार पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं लगेच. तर बघा वड्याचं पीठ मी मस्त टाकून घेतलं आणि आपल्याला चांगल्या अशा पातळ पातळ वड्या थापून घ्यायच्या आहे.
तर बघा आळूच पाण्याच्या वड्या करायच्या त्या. बघा एक एक आपलं जे लाट ते आपण तयार करून घेऊ राहिलो आणि आता आळूच पाण्याच्या वड्या तयार पण झालेल्या आहे.
तर शाकभाजी बनायची आपल्याला आणि पित्रासाठी सगळ्यात मेन राहते शाकभाजी. तर त्याच्यामध्ये आपल्याला अलग अलग प्रकारच्या भाज्या टाकावं लागत्या. तर बघा मेथीची भाजी बी निसून घेतली, थोडंसं डांगर, कारलं, गौरी शेंगा लागत्या. अजून काय काय लागतं मम्मी? भेंडी लागते अजून. तर मी आता एक एक सगळ्या वस्तू कापून घेणार आहे.
चला आपल्याला रशी बनवून घ्यायची होती, त्याच्यामुळे मसाला वाटून घेऊ राहिले. आता खोबरं ठेचून घ्यायचं आपल्याला. तर आता सगळा मसाला मी बारीक करून घेणार आहे फाटेवर.
तर चला शाकभाजी बनवून घ्यायची. कढई पण ठेवलेली आहे आणि भाजी धुवायला टाकली मेथीची. थोड्याशा गौरी शेंगा पण आणल्या मम्मीनं आत्ताच वावरातून. डांगर, कारलं, भेंडी जे पाहिजे ते सगळं घेतलेलं आहे. आणि मिरची पण कुटून घेतली बघा. मीठ, मिरची, लसूण, जिरे लागत फक्त याला. लगेच टाकून द्यायची फोडणीला. जिरे आपण ऑलरेडी मसाल्यात टाकले, त्याच्यामुळे मी आता लगेच फोडणीला टाकणार आहे. तर सगळ्या भाज्या टाकून घेतल्या आणि भेंडी मी सगळ्या शेवटी टाकणार आहे, कारण भेंडी लवकर शिजली जाती. तर या सगळ्या भाज्या शिजल्या पाहिजे. आता याला वाफळून घ्यायचं लगेच आणि नंतर मसाला टाकायचा. तर बघा आता बाकी सगळ्या भाज्या आपल्या परतल्या. आता आपल्याला लगेच भेंडी टाकून द्यायची आहे आणि भेंडी पण त्याच्यामध्ये चांगली परतून घ्यायची. एक मिनिटभर जर परतवली तर एक नंबर आपली अशी शाकभाजी तयार होणार आहे लगेच.
तर आपल्याला रेशी बनवून घ्यायची आहे आणि आता लसूण आणि ते टाकायचं आपल्याला एकदा. तर रेशी पण झाली होती आपली. कसं आपलं छोटं पिल्लू उठलं त्याच्यामुळे मी पटकन टाकून दिली. पण आता आपल्याला जसं लागत तसं मीठ टाकून घ्यायचं आहे रेशीमध्ये. तर बघा आपल्याला थापेवड्या मस्तपैकी कापून घ्यायच्या आहे.
गार झाले आता भरपूर, अर्धा तास झाले आता बनवून. तर थापून ठेवलेल्या होत्या आणि आता गार झाल्या मस्त.
तर बघा अशा वड्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे.
आणि मी एका चाळणीमध्ये कागद ठेवला आणि त्याच्यामध्ये आपल्याला अशा वड्या मस्त काढून घ्यायच्या बघा.
तर बघा, म्हणजे वड्या थापायच्या आधी आपल्याला अशी मुटकुळे करून घ्यावं लागते. तर मुटकुळे
म्हणजे खलडण राहिलं का मग जास्त कमी वड्या कराव्या लागायच्या. आता खलडण उरायचं तर आपल्या आजीन त्या मस्त असे मुटकुळे बनायच्या, कितकं भारी लागायचे त्याचे.
तर बघा, स्वयंपाक पण आवरतच आला आता, निसती राहील कढी आणि चपात्या. तर मम्मी कढी बनवून घेऊन राहिल्या. तर बघा, आपली कढी पण तयार झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दही टाकून घ्यायचं. <clears throat> आता नुसतं राहिल्या चपात्या आणि आता मम्मी चपात्या करून घेऊ राहिल्या. हा भातन दे तिकडे, चल चल शंभा.
तर चला, आपल्या आत्या पण आलेल्या आहे वक्तीच्या. आता आपल्याला पित्र जेऊ घालायचे. तर सगळा स्वयंपाक पण आवरलेला आहे, फक्त पोळ्या बाकी आहे. तर मग मम्मी पोळ्या करून घेऊ राहिल्या आणि आम्हाला बाकीचं बाहेरचं धुणं भांडे पण आवरायचे होते. ए त्याला काय उचलू राहिली. आणि इकडं कविता चाललेलं आहे, लगेच घर पुसून घ्यायचं.
सर रे माग.
तुम्हाला जसे लोणचं आणलं ना.
मी आणला ना त्या दिवशी. आमच्या इथं टाकलं बी त्याच्यावर औषध.
आणि तू बस.
अश्विनी, काय करू राहिली?
आताच आई बाबाला जेऊ घातलं आणि पित्र म्हणल्यावर जरा उशीरच होतो आवरायला. तर आता वाजले 11, 11:30 वाजलेच नाही ना ग, भरपूर टाइम झाला.
हा, 11:30 वाजले.
तरी आम्ही लय लवकर आवरलं. आणि आता त्यांना बी जायचं होतं, थोडं अर्जंट होतं, त्यामुळं आत्या पण त्यांचे पण जेवण झाले. आणि आता आम्ही तिघ जण राहिलेलो जेवायचं, तर बसलेलो आहे आता जेवायला.
या सगळेजण वडी रेष खायला. आज शेवटचा दिवस आहे पित्राचा.
आणि तुम्हाला माहितच आहे का आम्हाला सुतूक पडलेलं होतं, त्यामुळं नाहीतर आमच्या सुरुवातीलाच पित्र राहते एकदम पहिल्या दुसऱ्या दिवशी द्वितीयेचे. तर सुतकामुळं थोडं लांबलं, त्याच्यामुळं आज शेवट करावं लागले. तर चाललेलं आहे आता जेवण.
लय भूक लागली आज सकाळपासून. मस्तपैकी सगळे आयटम केले, सगळं स्वयंपाक.
आणि पित्र म्हणल्यावर सगळंच आयटम करावं लागते, वड्या, रशी, शाकभाजी. सगळ्यात मेन म्हणजे शाकभाजी खायला मजाच पित्राची अलग राहती.
आणि हे वड्या पण खायला, वड्या खायची म्हणजे लय भारी.
वड्या रशी पित्रालाच भारी राहते.
दम्मान होऊन द्या आता.
आता इतकी भूक लागली ना मला, आता जोरात होऊन द्यावं लागेल.
हा का?
आणि मग
स्वयंपाकाला नाही म्हणले दम आणून द्या, जेवायला दम आणून द्या एक नाही.
खायचंच आहे आता.
नाही हो, आवरायचंय अजून, तरी अजून कपडे ते वाळू घालायचे राहिले. पोरांना बोलावं लागतं इथं जेवायला. जेवले ते?
पोरं जेवले ना.